राष्ट्रवादी काँग्रेसच्या विमा कवच कार्यक्रमात महिलांचा गोंधळ, मुस्लिम महिलांना डावलल्याने तीव्र नाराजी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विमा कवच कार्यक्रमात महिलांचा गोंधळ दिसून आला आहे, तरी अनेक जाती धर्माचे महिलांनी नाराजगी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात मुस्लिम महिलांनी हातातलं काम सोडून हजेरी लावली होती, परंतु त्यांचे कागदपत्र सुद्धा स्वीकारण्यात आले नसल्यामुळे मुस्लिम समाजाच्या महिलांनी नाराजगी व्यक्त केली आहे. महिला विमा सुरक्षा कवचच्या नावाखाली फक्त महिलांची दिशाभूल करण्यात आली असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. या कारणामुळे रागाच्या भरात अनेक महिला घरी परतल्या. कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील व माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मनोगत व्यक्त करताना अनेक कार्यकर्त्यांची नावे घेतली, पण मूर्तिजापूर येथे साकार क्षेत्राचे नेते ॲडव्होकेट भैयासाहेब यांच्या नावाचा उल्लेख सुद्धा न केल्यामुळे सरकार क्षेत्रात सुद्धा नावातकी दिसून येत आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे गर्दी कशी जमा करता यावी यासाठी उपाययोजना म्हणून विमा कवचचा आधार घेण्यात आला, परंतु महिलांनी कार्यक्रम आटोपल्यावर नाराजगी व्यक्त करून प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मुस्लिम समाजाचे नेते अल्पसंख्याकांचे यांच्यावर यांना मंचावर बसण्याची सुद्धा जागा उपलब्ध न होती. महिलांमध्ये सुद्धा बसवण्याच्या ठिकाणी व्ही I P पाटी लावण्यात आली होती. महिलांमध्ये सुद्धा भेदभाव या कार्यक्रमात दिसून आला. उमेदवारी मिळावी याकरिता फक्त एक गर्दी आणि या ठिकाणी दाखवण्यात आली. मूर्तिजापूर विधानसभेची निवडणूक फक्त स्थानिक उमेदवारांच्या भरोशावर जिंकता येईल. महिला सकाळी दहा वाजतापासून या कार्यक्रमाला येऊन बसल्या होत्या, परंतु सदर कार्यक्रम हा अकरा वाजता कार्यक्रम असताना दीड वाजता सुरू झाला, त्यामुळे महिलांची गैरसोय या ठिकाणी दिसून आली. जेवणाची व्यवस्था खूप लांब असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती येथे करण्यात आली होती, परंतु जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे कार्यक्रमाचं नियोजन बिघडलं होतं. मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी छाया सनिसे.